नमस्कार, आज 11 मे संध्याकाळचे 7 वाजून गेलेत. आज आपण बघूया की 12 मेचा हवामान अंदाज कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस आणि गारपिटीची शक्यता आहे. त्यासोबत 13 मेचं देखील आपण कोणत्या जिल्ह्यांना येलो आणि ऑरेंज अलर्ट आहे याची देखील माहिती बघूया. थोडीशी क्षमा असावी, कारण की आपण मागील 2 दिवसामध्ये अंदाज देऊ शकलो नाही, थोडीशी तब्येत खराब होती, परंतु तरी देखील व्यवस्थित प्रकारे आपल्याला 4 दिवसाचा अंदाज या अगोदर दिलेला होता. तर सुरुवातीला आपण कालचा पाऊस जर बघितला तर काल आपण बघू शकता की पश्चिम विदर्भामध्ये या ठिकाणी वाशिम जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस असा 20 मिलीमीटरच्या नोंदी आहेत. यासोबत बुलढाणा, त्यासोबत हिंगोलीमध्ये देखील पावसाच्या नोंदी आहेत. अमरावती आणि यवतमाळमध्ये देखील जोरदार पाऊस आहे दक्षिणेकडील विभागामध्ये. त्यासोबत खास करून पुणे जिल्ह्यामध्ये काल गारपीट आणि मुसळधार पाऊस, यासोबत विदर्भामध्ये देखील गारपीट झालेली आहे. आणि जे पुणे जिल्ह्यामध्ये आहे तर जवळपास 2-3 ठिकाणी, जवळपास पुणे सिटी असेल किंवा त्याच्या आसपासचा जो परिसर असेल या ठिकाणी देखील चिंचवडमध्ये देखील काल मुसळधार पाऊस म्हणजे 30-30 मिलीमीटरच्या या ठिकाणी नोंदी आहेत. यासोबत अहमदनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील हलक्या पावसाच्या नोंदी आहेत. तर अशा प्रकारचे त्यासोबत जळगावच्या उत्तर विभागामध्ये आणि परवा देखील जवळपास विदर्भामध्ये आपण अंदाज देऊ शकलो नाही, परंतु चंद्रपूरमध्ये या ठिकाणी 60 मिलीमीटर, नागपूरमध्ये देखील 50-40 अशा प्रकारच्या नोंदी परवा देखील मुसळधार झालेला आहे. आणि या संदर्भाची पूर्वकल्पना आपण शेतकऱ्यांना अगोदरच दिलेली होती की हा पाऊस धुमाकूळ घालणार आहे. तर आता जवळपास थोड्या वेळापूर्वीची, अर्ध्या तासापूर्वीची परिस्थिती आपण जर बघितली तर आपण बघू शकता की जळगावमध्ये या ठिकाणी गडगडाटी पावसाचा ढग आहे. यासोबत धुळ्यामध्ये देखील चांगला तीव्र गडगडाट देईल किंबहुना गारपीट होईल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती निर्माण होत आहे. यानंतर अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील गडगडाटी पावसाचा ढग आहे. पश्चिम विभाग असो की पुण्याचा, त्यासोबत रायगडमध्ये आणि रत्नागिरी, त्यानंतर दक्षिणेकडील कोल्हापूरमध्ये देखील या ठिकाणी गारपीट होईल किंवा जोरदार पाऊस देईल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. आणि त्यानंतर इकडे लातूरमध्ये गडगडाट, त्यासोबत नांदेडचा देखील उत्तर पूर्व विभाग, त्यासोबत यवतमाळच्या दक्षिणेकडील विभागामध्ये म्हणजे तेलंगणाच्या आसपास आहे. या व्यतिरिक्त वर्ध्यामध्ये देखील एक गडगडाटी पावसाचा ढग आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील एक छोटासा गडगडाटी पावसाचा ढग आहे. आणि त्यासोबतच धाराशिव आणि सोलापूरच्या आसपास, यासोबत जालन्यामध्ये देखील काहीसा गडगडाट होत असेल आणि बीडमध्ये अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. आणि आज रात्री जर आपण अंदाज बघितला तर जी ही ढगांची निर्मिती आहे, खास करून पुणे, सातारा, त्यासोबत सांगली आणि कोल्हापूरमध्ये तर हे ढग पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यासोबतच या ठिकाणी देखील चांगल्यापैकी मुसळधार पाऊस होईल अशा प्रकारची या ठिकाणी ढगांची निर्मिती चालू आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण काळजी घ्या, गारपीट देखील होऊ शकते. या ठिकाणी ढगांची उंची चांगल्यापैकी वाढत आहे. त्यासोबतच हा पाऊस जो असेल तर बीडकडे सरकेल, त्यासोबत छत्रपती संभाजीनगरकडे देखील या ठिकाणी ढगांची निर्मिती सुरू आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील गडगडाट चालू आहे, या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती होईल. यासोबत जर आपण बघितलं तर परभणी, हिंगोली, त्यासोबत जालन्यामध्ये देखील, यानंतर अमरावती निर्मिती, त्यानंतर वर्धा आणि नागपूरमध्ये आणि भंडाऱ्याचा देखील उत्तरेकडील विभाग, त्यासोबत चंद्रपूर, यवतमाळमध्ये देखील हे ढग काहीसे उत्तरेकडे सरकतील आणि अशा प्रकारचा पाऊस देतील. यासोबत धाराशिवमध्ये देखील निर्मितीची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील आज बहुतांश विभागामध्ये या ठिकाणी रात्रीसुद्धा जोरदार पाऊस विजांसहित होण्याची शक्यता आहे. खास करून मध्य महाराष्ट्र आणि संलग्न मराठवाड्यामध्ये आज रात्री आपल्याला चांगल्यापैकी जोरदार पावसाची शक्यता आहे.
आणि आपण हवामान विभागाचा उद्या 12 मेसाठीचा अंदाज जर बघितला तर जे प्रमुख इशारे आहेत यामध्ये विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर या ठिकाणी जो अलर्ट देण्यात आलेला आहे त्याला ऑरेंज अलर्ट आहे. गारपिटीसह वादळी वारा होईल या ठिकाणी जवळपास 50 किलोमीटर किंवा 40 तास 50 किलोमीटरपर्यंत वादळी वारा होऊन गारपीट होण्याची शक्यता आहे. यासोबत मराठवाड्यातील देखील लातूर आणि नांदेड जिल्ह्यामध्ये वादळी वारा आणि गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. यानंतर सातारा आणि पुणे जिल्ह्यामध्ये देखील वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. इतर अलर्ट जर बघितले आपण तर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या ठिकाणी देखील विजांसहित गडगडाटी पाऊस आणि वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. आणि 13 तारखेचं जर आपण बघितलं तर 13 तारखेला देखील आपण बघू शकता की अमरावती, त्यासोबत नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांना विजांसहित गडगडाटी पाऊस आणि गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यासोबत 40 ते 50 किलोमीटर असे जोरदार वारे वाहतील. यानंतर सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांना देखील 13 मेसाठी वादळी पाऊस आणि गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. यासोबत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्यानंतर सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या ठिकाणी देखील विजांसहित गडगडाटी पाऊस आणि वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर हिंगोली, परभणी, बीड, त्यासोबत जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, मुंबई, ठाणे आणि रायगड या ठिकाणी देखील हलका गडगडाट होण्याचा या ठिकाणी अंदाज देण्यात आलेला आहे. आणि आपला हवामान अंदाजसाठी आपण उद्यासाठी जर बघितला तर कशा स्वरूपाचा राहू शकतो, तर जे महत्त्वाची हवेची द्रोणीय स्थिती आहे तर ती मध्य महाराष्ट्रापासून ते जवळपास मराठवाड्यापर्यंत या ठिकाणी विस्तारण्याची शक्यता आहे आणि मध्य प्रदेशच्या देखील पूर्व विभागापर्यंत जाईल. त्यामुळे उद्या जे वातावरण तीव्र असेल तर ते खास करून आपल्याला बघायला मिळेल दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र, त्यासोबत सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड आणि पश्चिम विदर्भ म्हणजे यामध्ये वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, जालना, बीड, परभणी, हिंगोलीपर्यंत, जळगाव, त्यासोबत छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, पुणे या संपूर्ण ठिकाणी उद्या वातावरण तीव्र असणार आहे आणि गारपिटीची शक्यता देखील या ठिकाणी अधिक राहील. खास करून मराठवाड्याशी संलग्न असलेला पूर्वेकडील विभाग ज्यामध्ये पुणे, सोलापूर, अहमदनगर या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता उद्यासाठी आहे. छत्रपती संभाजीनगर देखील मुसळधार पाऊस आणि गारपीट, यासोबत पश्चिम विदर्भामध्ये देखील ही स्थिती आपल्याला बघायला मिळेल. यानंतर मराठवाड्यातील जो दक्षिणेकडील विभाग आहे <clears throat> Dharashiv, Latur, त्यासोबत हिंगोली, परभणी या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस आणि गारपिटीची तीव्र शक्यता आहे आणि जालना, बीडमध्ये देखील ह्याचप्रमाणे आपल्याला शक्यता उद्यासाठी बघायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला उद्या मराठवाडा आणि संलग्न मध्य महाराष्ट्र असेल या ठिकाणी खास करून काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासोबत नाशिक, धुळे, नंदुरबार, या ठिकाणी देखील जोरदार पाऊस किंबहुना मुसळधार पाऊस आणि काहीशी गारपिटीची देखील शक्यता या ठिकाणी निर्माण होण्याची उद्यासाठीचा अंदाज असणार आहे. आणि किनारपट्टीला देखील उद्या सेम परिस्थिती असेल, परंतु या ठिकाणी काहीशी व्याप्ती कमी असू शकते. अंतर्गत भागामध्ये उद्या पावसाचा जोर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. यासोबत काहीशी तीव्रता जी आपल्याला बघायला मिळेल चांगल्यापैकी ती चंद्रपूर आणि गडचिरोली, त्यासोबत यवतमाळचा देखील दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी देखील गारपीट आणि मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि उत्तरेकडील देखील जवळपास अमरावती, वर्धा, नागपूर या ठिकाणी देखील आपल्याला गारपीट आणि जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी 12 मेसाठी असणार आहे. त्यामुळे उद्या महाराष्ट्रासाठी जे वातावरण असेल तर अतिशय क्रुशल असणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी काळजी घेणं नित्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारचे अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र नातेवाईकांना देखील शेअर करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.